कोलकाता प्रशिक्षणार्थी डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयाचे पश्चिम बंगाल सरकार आणि पोलिसांवर ताशेरे. कोलकाता प्रकरणाची स्वतःहून दखल घेत सुनावणी केल्यावर वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत शिफारशी करण्यासाठी शीघ्र कृती दलाच्या स्थापनेची सर्वोच्च न्यायालयाकडून घोषणा. सर्वोच्च न्यायालयाकडून देशभरातल्या डॉक्टरांना कामावर परतण्याचं आवाहन. केंद्रीय रुग्णालयांमध्ये सुरक्षा व्यवस्थेत पंचवीस टक्के वाढ करायला आरोग्य मंत्रालयानं दिली मंजुरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मलेशियाचे पंतप्रधान अनवर बिन इब्राहिम यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांदरम्यान अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. भारत आणि जपान यांच्यात आज होणार टू प्लस टू मंत्रिस्तरीय चर्चा. धोरणात्मक संबंधांना आणखी चालना देण्यावर आणि भारत प्रशांत क्षेत्रातल्या स्थितीवर भर दिला जाणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज प्रतिष्ठेचे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान. बदलापूर बालिका लैंगिक अत्याचार प्रकरणी जलदगती न्यायालयात चालवून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. बदलापूरमध्ये या प्रकरणावरून रेल्वे रोको आणि आंदोलन. मुलींच्या सुरक्षेसाठी कार्यालयांप्रमाणे शाळांमध्येही विशाखा समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला असल्याची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. आणि काहीशा विश्रांतीनंतर राज्याच्या अनेक भागात पावसाचं पुनरागमन. नाशिक, पुणे आणि जालन्याला मुसळधार पावसानं झोडपलं. मुंबईतही पावसाला सुरुवात. नमस्कार.